शहरातली पाण्याची योजना असेल, शहरातला बायपास असेल, हेही प्रस्ताव आज राज्य सरकारकडे आहेत. त्याला सुद्धा चालना देण्याचं काम विजयादशमीच्या मुहूर्तावरती मी पुन्हा एकदा पालीकरांना आश्वासित करतो. याला राज्य आणि केंद्र सरकारकडनं लागणारा निधी खासदार या नात्याने मिळवण्यासाठी माझ्याकडनं पूर्णपणाचे प्रयत्न. आज मगाशी चर्चा करत असताना नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, माझ्या सर्व सहकाऱ्यांनी आवर्जून सांगितलं की पा पाली शहराची आपली सुधारित पाण्याची योजना जी आता राज्य सरकारकडे त्या ठिकाणी आहे. एकेकाळी त्यावेळेला जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून मला त्यावेळेला सहकार्य करण्याची संधी मिळाली होती. आता आपल्या या पालीसारख्या नगरपंचायतीला, एका महत्त्वपूर्ण शहराला, तीर्थक्षेत्र असलेल्या या सगळ्या परिसराला पिण्याच्या पाण्याची कुठली कमतरता भासू नये म्हणून त्या कामाच्यासाठी माझे पूर्णपणाचे प्रयत्न राहतील, बायपासच्या साठी सुद्धा राहतील. फक्त नगराध्यक्ष आणि उपाध्यक्षांनी पत्र द्यावं. पुढच्या काही दिवसात वरिष्ठ पातळीवरती या संदर्भातलं आपण योग्य पद्धतीचा पाठपुरा करून याची मंजुरी लवकरात लवकर दिली जाईल असा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. पण या तरुण उद्योजकांना आणि शहर आता वाढत आहे, व्यवसाय आपोआप वाढतोय. इथून वाकणकडे जाणारा कडे सुद्धा व्यवसाय वाढतोय. आपला पूल झाला त्याच्यामुळे आपोआपच त्या पट्ट्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नवीन नवीन बांधकामं होतात. इथून आपण खोपोलीकडे जातो, तिथेही बांधकामं आता टप्प्याटप्प्याने वाढत आहेत. रवाजाच्या परिसरामध्ये झापपासून त्याही परिसरामध्ये होत आहेत. अशा वेळेला इथल्या पायाभूत सुविधा आपण उत्तम पद्धतीने केल्या, वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणावरती जी होते ती टाळायची असेल आणि येणाऱ्या पर्यटकांना, भाविकांना एक उत्तम पद्धतीने विना वाहतुकीच्या कोंडीसहित दर्शनाचा लाभ घेता येत असेल तर त्याचा आपोआप फायदा पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच होऊ शकतो. पण या कामाच्यासाठी पूर्णपणाचा पुढाकार घेऊन माझ्याकडनं या दोन्ही गोष्टीची पूर्तता शंभर टक्के होईल असं विजयादशमीच्या शुभमुहूर्तावरती आज समस्त पालिकरांना या निमित्ताने मी सांगू इच्छित आहे.